श्री स्वामी समर्थ. तर मी आज स्वामी आपल्याला म्हणजे सेवेकऱ्यांना संकटामध्ये कसे संकेत देतात किंवा कसं सावध करतात याबद्दल मी तुम्हा सर्वांना आज माहिती सांगणार आहे. तर असं खूप वेळा घडतं की घडून गेल्यानंतर काही गोष्टी असतात चांगल्या वाईट, ज्या घडून गेल्यानंतर आपल्याला नंतर आपण विचार केल्यानंतर कळतं, हा स्वामींनी आपल्याला तिथे थांबवलं होतं किंवा तिथे अडथळा आणला होता, आपण थांबलो नाही, पुढं गेलो म्हणून असं झालं. किंवा चांगल्या गोष्टीतही स्वामींनी हा हा आपण इकडच्या रस्त्याने निघालो होतो पण स्वामींच्यामुळे त्यांचं मी नामस्मरण केलं म्हणून मी दुसऱ्या रस्त्याने गेलो आणि तो योग्य तो रस्ता माझ्यासाठी ठरला, असंही होत असतं. म्हणजे काही चांगल्या वाईट अशा काही गोष्टी घडत असतात, ह्यामध्ये स्वामी आपल्याला नेहमी संकेत देत असतात. तर काय होतं, तर आपण आहे ना स्वामींची सेवा आणि पूजा अर्चा करतो कारण आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या असे आपला एक उद्देश असतो त्या पाठीमागे, आणि आपल्याला अनुभव येण्यासाठी आपण स्वामी सेवा करत असतो. सेवा करून किंवा सेवा करण्या अगोदर आपण स्वामींना सतत काही ना काही मागणी ही करतच असतो. आणि आपल्या मार्गामध्ये असं म्हणतातही की कोणतीही सेवा सुरू करण्या अगोदर स्वामींना संकल्प सोडावा की तुमची काय इच्छा असेल ती एकदा मागावी. पण असं नाही की तुम्ही मागितलं म्हणजे स्वामी देणार, जर ते योग्य असेल तर नक्की देतील, नसेल तर तुम्ही समजून घ्यावं. स्वामी आपलं प्रत्येक मागणं पूर्ण करत असतात, पण आपल्याला स्वामींची देण्याची पद्धत मात्र समजत नाही. मग ते कसं देतात, तर आज मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी देतात पण आपल्याला घेता येत नाही, असं का, आणि यावर आपण काय करायला पाहिजे किंवा काय करावं लागेल, हे समजण्यासाठी स्वामींची एक सत्य घटना तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्हाला समजेल की स्वामी आपल्याला काही गोष्टी देतात, खरं आपल्याला त्या कळत नाही, ते पुढे गेल्यानंतर आपल्याला कळतं की ते असं नव्हतं असं होतं, पण ते पहिल्याला आपल्याला कळत नाही आणि आपण चुकत जातो आणि आपल्याला स्वामींनी आपल्याला काय दिलं आहे किंवा आपल्यासाठी काय ठेवलं आहे महाराजांनी हे आपल्याला कळत नाही. तर काय होतं, एक स्वामी भक्त होते, ते मुंबईमध्ये राहत होते. तर त्यांची पत्नी होती, ती नेहमी अगदी आजारी असायची, खूपच आजारी असायची. एके दिवशी आणि त्या त्या पत्नीला त्यांच्या मूलबाळ वगैरे काहीच नव्हतं. मग काय झालं, ते एका दिवशी काय झालं, ते स्वामी भक्त आहेत ना, ते स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोट येथे गेले आणि त्यांनी स्वामींना आपले दुःख सांगितलं. म्हणजे त्यांची पत्नी जी सारखी सारखी आजारी पडते किंवा खूप जास्त आजारी असते, शरीराने अगदी नाजूक आहे किंवा त्यांना मूलबाळ नाही, या सर्व त्यांचे जे दुःख आहे, त्यांचं जे जे संकट आहे त्यांच्यावरचे, ते सर्व काही ते स्वामींना सांगतात. मग स्वामी काय करतात, ते सर्व काही ऐकून घेतात व त्यांना काय करतात, तात्काळ त्यांना फक्त आशीर्वाद देतात आणि म्हणतात मुंबईला परत जा आणि तेथे बोरीच्या झाडाची पूजा अर्चा करा, तुम्हाला अग्निसारखा तेजस्वी मुलगा होईल. असं स्वामी त्यांना आशीर्वाद फक्त देतात, बाकी त्यांना काहीच सांगत नाहीत. एवढा आशीर्वाद देतात आणि सांगतात एवढं आणि पाठवतात. मग ते स्वामी सेवेकरी काय करतात, त्यांच्या पत्नीला घेऊन पुन्हा स्वामींची ते म्हणजे स्वामींची जी वाणी ऐकून ते फार खुश होतात दोघंही पती पत्नी, आणि ते दोघंही आनंदाने मुंबईला परतून येतात, म्हणजे परत निघून येतात. त्यांनी मुंबईला आल्यावरती आसपास काय करतात, एखादं बोरीचं झाड शोधतात, कारण स्वामींनी सांगितलेलं पुन्हा परत जा मुंबईला आणि बोरीच्या झाडाची पूजा अर्चा करा. मग ते मुंबईला गेल्यानंतर काय करतात, तर आपल्या आसपास कुठं बोरीचं झाड आहे का ते शोधतात.
तर बोरीच्या झाडाला ते काय करतात, त्यांना माहिती आहे बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालत नसतात. मग ते काय म्हणतात, बोरीच्या झाडाच्या ऐवजी आपण पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालू. मग ते काय करतात, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतात. जवळपास त्यांचा हा नित्यक्रम आहे ना एक वर्ष चालू असतो आणि ते कंटिन्यू करत असतात. पण त्यांच्या पत्नीच्या कोणत्याही म्हणजे आजारपणात किंवा तिच्या शरीरयष्टीमध्ये कुठलाच बदल झालेला नसतो. म्हणजे नेहमी आजारी जशी पहिली होती तशीच आताही आजारी असते. त्यांना मूलबाळही झालेलं नसतं. त्यांच्या पत्नीची प्रकृती काहीच सुधारलेली नसती, तर त्यांना बाळही झालेले नव्हते. मग काय होतं, एक दिवशी ते स्वामी भक्त आहेत ना मुंबईमध्येच एक स्वामींच्या मठामध्ये जातात. तिथे त्यांना एक स्वामी भक्त सत्पुरुष भेटतात. मग ते स्वामी भक्त त्या सत्पुरुषाला भेटतात व त्यांना सांगतात, जे स्वामीने त्यांना जसा आदेश केला होता, जो आशीर्वाद दिला होता त्याबद्दल सांगतात की महाराज असे बोलले होते की मुंबईला परत जा आणि बोरीच्या झाडाची पूजा अर्चा करा, तुम्हाला तेजस्वी एक मुलगा होईल, अग्निसारखा तेजस्वी मुलगा होईल. मग ते सत्पुरुष असतात ते थोडे त्यांच्यावर हसतात आणि बोलतात, अरे तुम्हाला तर स्वामींनी बोरीचं झाड हे स्वामीसूत असं त्यांना म्हणायचं होतं, म्हणजे ते परमभक्तांना स्वामीसूत म्हणतात. म्हणजे बोरीचं झाड हे हा शब्द हा परमभक्तांना म्हणजे स्वामीसूत जे असतात, जे स्वामींची सेवा करतात ना, स्वामी सेवे करायला बोरीचं झाड असं स्वामी उद्गारत असतात. आणि हा मठ स्वामीसुतांनी स्थापन केलेला आहे. त्यामुळे स्वामींनी तुम्हाला या मुंबईमध्ये जाऊन याच मठामध्ये येऊन सेवा करा असा आदेश दिला होता. तर तुम्ही काय केलं, तर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्या. तुम्हाला महाराजांचं महाराजांनी काय सांगितलं ते तुम्हाला कळलं नाही, त्यामुळे तुमची इच्छाही पूर्ण झाली नाही. म्हणजे महाराजांनी त्यांना योग्य ते सल्ला दिला होता, फक्त महाराज वेगळ्या भाषेमध्ये सांगत होते, यांना त्यांचा आदेश कळला नाही आणि ते चुकले. हे सर्व ऐकल्यावर त्या स्वामी भक्तांना त्यांची चूक समजते आणि ते लगेचच काय करतात, त्या दिवसापासून स्वामी मठामध्ये सेवा करण्यासाठी सुरुवात करतात. आणि अगदी काहीच दिवस होतात, अगदी थोड्याच दिवसामध्ये चमत्कार होतो की त्या स्वामी भक्तांना एक अग्निसारखा खरंच एक तेजस्वी मुलगा होतो. मग त्यांना त्या स्वामी वचनाचा अर्थ कळलेला नसतो, म्हणजे स्वामींनी दिलेलं असतं त्यांना, म्हणजे योग्य ते त्यांना सल्ला दिलेला असतो, पण त्या स्वामी वचनाचा त्यांना अर्थ कळलेला नसतो. आणि खरंच बरं का, स्वामींच्या वचनाचा अर्थ समजणं ही काही छोटी मोठी गोष्ट नाही, फार कठीण आहे. ज्याला स्वामी वचनाचा अर्थ कळतो ना पटकन, तो त्याच्यावरती स्वामीकृपा असते आणि ज्याच्यावर स्वामीकृपा असते त्यालाच ते पटकन समजतं. स्वामींकडे आपण सतत मागणी करत असतो आणि स्वामी आपले प्रत्येक मागणं पूर्ण करत असतात, पण आपल्याला स्वामींच्या देण्याची पद्धत मात्र समजत नसते. काही वेळेला काय होतं, स्वामी देतात पटकन एखादी गोष्ट मागितली की, आणि काही वेळेला नाही देत. पण तुम्ही दोन्ही गोष्टींचा अर्थ हा समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे स्वामी जे देतात ना ते घेता येत नाही आपल्याला. मग आपल्याला एखादी गोष्ट जर स्वामींनी दिली, म्हणजे जी आपण नसते मागितलेली पण ती दिलेली असते, पण त्यामध्ये आपण खुश नसतो. पण स्वामींनी ते काहीतरी कारणा कारणास्तवच तुम्हाला दिलेली असते. तुम्ही मागितलेलं जर योग्य नसेल, स्वामींना ते तुमच्यासाठी योग्य वाटत नसेल, तर महाराज तुम्हाला ते का देतील? तुम्ही त्यांची सेवा करता म्हणजे तुमचा कार्यभार हा महाराजांच्या हातामध्ये. मग महाराज तुम्हाला तुमच्यासाठी जी अयोग्य गोष्ट आहे ती तुम्हाला का देतील बरं? सगळं काही आपल्याला समजतं का महाराजांना समजतं? महाराजांना समजतं. मग त्यांना घेऊ द्या थोडे निर्णय आपल्या आयुष्यातले. जसं तुम्हाला पैशाचे कर्ज आहे, त्या कर्जातून तुम्हाला मुक्त व्हायचं आहे आणि तशी तुम्ही स्वामींना प्रार्थना पण करता. ज्या क्षणी तुम्ही स्वामींना प्रार्थना करता त्या क्षणी स्वामी सर्व ब्रह्मांडाला तुमचं मागणं पूर्ण करण्यासाठी आदेश देतात. सर्व ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी कामाला लागते. मग महाराज जेव्हा आपण महाराजांच्याकडे कोणती मागणी करतो ना तेव्हा, कारण ह्या सृष्टीमध्ये ज्या ज्या वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत, झाडं, फळं, फुलं, पानं, रस्ता, जमीन, सर्व काही गोष्टींवर महाराजांचा अधिकार आहे. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांच्याकडे कोणत्या गोष्टीची मागणी करतो ना तेव्हा महाराज ह्या ब्रह्मांडाला आदेश करतात, ही गोष्ट ह्या व्यक्तीला द्या म्हणून, ह्या सेवेकराला द्या, ह्या माझ्या स्वामी सुताला द्या. तेव्हा ते पूर्ण ब्रह्मांड तुम्हाला ती गोष्ट देण्यासाठी प्रयत्न करत असतं किंवा ते कामाला लागलेलं असतं. तर जेव्हा जेव्हा असं होतं की तुमच्यावर कर्ज असते, तुमच्या मनातही नसताना अचानकपणे कोणती तुम्हाला नवीन व्यवसायाची कोणतरी येऊन कल्पना देऊन जातं किंवा जास्त पगाराच्या नोकरीबद्दल कोणतरी तुम्हाला अचानक येऊन अगदी सुचवतं, इकडे इकडे नोकरी आहे, एक जागा शिल्लक आहे, तुम्ही येता का वगैरे असं सुचवतं. किंवा एखाद्या जागी नाही का पैशांची बचत करण्यासाठी सांगतं की नका जास्त पैसा खर्च करू वगैरे, किंवा एखादी ऑपॉर्च्युनिटी कोणीतरी अगदी सहज घेऊन येतो. पण तुम्हाला कळलं पाहिजे तुमच्या अंगावरती कर्ज आहे आणि ही स्वामींनी ह्या दिलेल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत. पण तुम्हाला जर एवढंच वाटत असेल की माझ्या अंगावर खूप कर्ज आहे आणि मला टेन्शनच घेऊन बसायचं आहे, तर स्वामींनी तुम्हाला जे ऑपॉर्च्युनिटी दिल्यात, लोकं पाठवून दिल्यात तुमच्यापर्यंत, तुम्हाला ते कर्ज नील करण्यासाठी जे मदत करतात ना महाराज, ते मात्र तुम्हाला कळत नाही. हे आपल्याला कळलं पाहिजे. मग अचानकपणे काय होतं, लोकं येऊन आपल्याला अनेक अनेक गोष्टी सांगून जातात. कोणी बचत करायला सांगतं, कोणी धंद्यासाठी मदत करण्याबद्दल बोलतो, कोण व्यवसायामध्ये मदत करण्याबद्दल असं बोलत असतं, नोकरीच्या विषयी सुचवत असतं. पण आपल्याला ते काही समजतच नसतं. आपल्याला फक्त एकच वाटतं की आपल्या अंगावरती कर्ज आहे आणि आपण टेन्शन घेऊन बसायचं आहे. पण स्वामींचे संकेत खरंच कळत नाहीत. जसं मी तुम्हाला मग मगाशी एक घटना सांगितली महाराजांची, एक स्वामी स्वतःला कसं कळलं नाही महाराजांचं वाक्य, तसंच आपल्यालाही समजत नाही. आज आपल्या अंगावर कर्ज आहे म्हटलं की आपण टेन्शन घेऊन बसतो, पण साईडनं जे आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी येतात त्याच्याकडे आपण थोडंही लक्ष देत नाही. मग चूक ही आपलीच असते. त्यामुळे स्वामी प्रत्येक परिस्थितीमध्ये आपली मदत करायला नक्की येतात. मग ते तुम्हाला फक्त कळणं गरजेचं आहे, पण आपल्याला हे पटकन आणि सहजपणे समजत नाही. स्वामींचे संकेत हे ओळखता आले पाहिजे. हे ओळखण्यासाठी स्वामींवरती अफाट श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि ज्याचा खूप विश्वास आहे महाराजांच्यावरती त्याला महाराजांचं प्रत्येक गोष्ट समजत असते. वाईट झालं तरी त्याच्या तोंडातून पहिल्यांदा हेच येतं की ही महाराजांची इच्छा, आणि चांगलं झालं तरी म्हणतात लोकं की ही महाराजांची इच्छा, कारण त्यांचा महाराजांच्यावरती खूप अफाट विश्वास आणि खूप श्रद्धा असते. तर प्रत्येकानं अशी महाराजांच्यावरती श्रद्धा, प्रेम आणि महाराजांच्यावरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा, तुम्ही मला सर्व काही देता, पण मला समजत नाही कोणाच्या मार्ग कोणत्या मार्गाने तुम्ही देत असता हे मला समजत नाही. मग तुम्ही मला त्या मार्गानं तुम्ही कसं देता ना हे मला ओळखण्याची मला बुद्धी पण द्या. हे तुम्ही पहिल्यांदा महाराजांना सांगा, कारण तुमच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक त्रासामध्ये महाराज अगदी न सांगता तुम्हाला मदत करण्यासाठी येतात, पण आपल्याला कळत नाही. मग महाराजांना तुम्ही अशीच प्रार्थना करा की जे काही तुम्ही आम्हाला संकेत देत असता ते ओळखण्याची आम्हाला शक्ती द्या, आम्हाला बुद्धी द्या. आणि ही जर बुद्धी भेटली ना तर मग महाराज तुम्हाला कधी, कुठे, कसं मदत करून जातात हे तुम्हाला अगदी सहजपणे समजेल. खूप वेळेला महाराज आपल्याला अगदी कुठल्या कामासाठी निघालो असेल, पुढं आपल्यासाठी अडथळा असेल तर महाराज तुम्हाला ठेच लावतात, तुम्हाला काटा टोचवतात, म्हणजे तुम्हाला चालता येणार नाही, कारण तिथूनच तुम्ही परत घरी परतावं. पण आपल्याला हे कळत नाही, आपण तो काटा काढून टाकतो आणि लंगडत लंगडत जातो. काही वेळेला महाराजांनी ते दिलेले संकेत असतात, पण हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कोणत्याही कामाला जाताना, कोणत्याही कामासाठी आपण महत्त्वाच्या बाहेर निघताना काही संकेत भेटले तर ते तुम्हाला समजले पाहिजेत. तेवढी महाराजांच्यावरती श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे. त्यामुळे एकूण काय शेवट याचा अर्थ, तर महाराजांची सेवा केली तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी सहजपणे प्राप्त होतील, सहजपणे समजतील. महाराजांची कृपा कशी असती ह्या गोष्टी अभ्यासणं फार सोपं नाही आहे, खूप कठीण आहे. त्यामुळे महाराजांच्यावरती विश्वास ठेवा. कोणतीही सम वेळ आली तर महाराज तुम्हीच यातून बाहेर काढा अशी त्यांना विनंती करा आणि नेहमी महाराजांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवा. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ असेच पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला जर ह्यातून काही सांगायचं असेल, तुम्हाला जर माझं पटत असेल म्हणणं तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि इतरांनाही शेअर करा. ज्यांना तुम्हाला वाटते की यांना गरज आहे अशा लोकांना तुम्ही शेअर करा. अगर या लिंकपर्यंत त्या लोकांना पोहोचवा. तुमच्यामुळे कोणाची तरी मदत झाली, कोणाची मानसिकता सुधारली तर खूप बरं होईल. आणि तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करा. महाराजांच्या सेवेनं जे प्राप्त होतं ते कुठल्याच गोष्टीनं प्राप्त होत नाही. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.